शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात केले वृक्षारोपण. नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने शहरात मिशन ग्रीन buldhana आणि माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते रविवारी दिनांक 30 जून रोजी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपविभागीय अधिकारी शरद पाटील, मुख्याधिकारी गणेश पांडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे, कार्यकारी अभियंता सुभाष राऊत आदी उपस्थित होते. तर मिशन ग्रीन buldhana अंतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी विविध ठिकाणी वृक्षारोपण केले. तर आज सकाळी जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर बस स्थानकासह परिसरातही वृक्षारोपण करण्यात आले.